नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय आणि शहरात काय घडतंय तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज येरमाळा या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे. येरमाळा या ठिकाणी इथं गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त इथं कार्यक्रम घेण्यात आलेला होता. कीर्तनाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, अन्नदानाचा कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम इथे घेण्यात आलेले होते. आपण त्यांच्याशी जाणून विचारूया नेमकं कार्यक्रम घेतला, कार्यक्रम काय काय घेतलेला आहे ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
मी शिवशाहीर बंडू खराटे. मुंडे साहेबावर, भगवान बाबावर आजपर्यंत मी कितीतरी लेखन केलं. आज सरपंच साहेब अमोलभैया, विकासजी बाप्पा यांच्या माध्यमातून या ठिकाणी गडावर कार्यक्रम असताना मी ताईला सांगितलं, ताई मी दुपारून गडावरचा कार्यक्रम घेतो, सकाळी मला एक दुधाळवाडीला कार्यक्रम आहे. आणि ताईने मला होकार दिला, तुम्ही 2 वाजेपर्यंत आलात तरी चालेल म्हटल्या, म्हणून मी इथं आलो. खूप असं सुंदर नियोजन, खूप चांगला कार्यक्रम घेतला. मी मुंडे साहेबाचा पवाडा, भगवान बाबाची गाणी इथं सादर केली, तसेच सुंदर असं कीर्तन झालं. म्हणून संयोजक आणि सर्व या पंचक्रोशीतल्या ग्रामस्थ, सरपंच साहेब आणि सर्वांना मी मानाचा मुजरा करतो, कारण मुंडे साहेबांची खूप सुंदर जयंती त्यांनी आपल्या दुधाळवाडी पाटीवर सादर केलेली आहे, सर्वांना भोजन दिलेलं आहे आणि खूप असा उपक्रम त्यांनी राबवल्याबद्दल मी शिवशाहीर बंडू खराटे संयोजकाचं आणि सर्व ग्रामस्थांचं त्यांना धन्यवाद देत आहे. धन्यवाद.
कुठून आला होता तुम्ही?
मी कळंब तालुक्यात बोगजी माझं गाव आहे. लोकनेते मुंडे साहेबावर मी कितीतरी गाणी, कितीतरी पवडे तयार केलेले आहेत. त्यातले एक झलक म्हणून आपल्या चॅनलवर एक गीत मी सादर करत आहे. भगवान गडावर नेता डोळ्यानं पाहिला, आमच्या काळजाचा तुकडा दिल्लीत ताला चोरला. असा झाला नाही कोणी, पुन्हा नाहीच होणार, आमच्या मुंडे साहेबाची सर कुणाला येईन. अंगी जॉकेट घालून कंगवा भांगात ठेविला, शपथ मंत्र्याची घेताना दिल्लीत ताला देखिला. असा झाला नाही कोणी, पुन्हा नाही होणार, लिंबाबाईच्या बाळाची सर कुणाला येणार. गेले सोडून साहेब आम्हा, मने आठवणी दाटल्या, रडल्या वाड्या आणि वस्त्या नाही चुलीच पेटल्या, रडल्या वाड्या आणि वस्त्या नाही चुलीच पेटल्या. संयोजक साहेबान या पंचकृषीन साहेबाची जयंती केली ठाण्या वागान, साहेबाची जयंती केली समाज बांधवान. दुधाळवाडी पावन नगरी, दुधाळवाडी पावन नगरी साहेबाच्या जयंतीनं झाली, बहुजनाची हो पोर रात्रंदिन इथं झटली. सुंदर ही जयंती झाली ऐका साहेबाची, कीर्तन सेवा गर्जना झाली शाहिराची, कीर्तन सेवा झाली गर्जना शाहिराची.
धन्यवाद. बघा, आपल्यासोबत यांनी इथं पवाडा गाऊन दाखवलेला आहे. आपण आता इकडे जाऊया त्यांच्यापाशी आणि बघा, आपण आता तिकडे जाऊया, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी अमोल लाटे, दुधाळवाडी येथील रहिवासी असून लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचारांना कुठंतरी वाव देण्यासाठी येरमाळा परिसरातील सर्व बांधवा, सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील एकत्रित येऊन आज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं समाज उपयोगी उपक्रम कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने राबवता येईल यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आमच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर शिवशाहीर बंडू खराटे यांच्या पोवाड्याचं या ठिकाणी सादरीकरण झालं. हरिभक्त पारायण श्रीराम महाराज चोले बीड यांचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुश्राव्य असं कीर्तन घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना फळे व त्या ठिकाणी पाठ्यपुस्तके, त्याचबरोबर दप्तर, शालेय उपयोगी साहित्य या ठिकाणी आम्ही वाटप करण्याचा प्रयत्न करत आहोत. योग्य समाजाला, सर्व जाती धर्मांना एक योग्य दिशा देण्याचं काम या पूर्ण कार्यक्रमातून कशा पद्धतीनं करता येईल हा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व येणाऱ्या पंचक्रोशीतील येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी आम्ही अन्नदानाचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलं होतं. अशी या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा होती. गोविंदभाऊ मुंडे त्याचबरोबर विकासदादा जाधवर यांच्या पुढाकारातून त्यांनी पूर्ण असा कार्यक्रम करावा अशी त्यांना कल्पना सुचली. त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवण्यात आला होता.
काय नाव तुमचं?
विकास जाधवर, रत्नापूर. तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त येरमाळा आणि येरमाळा परिसरातील रत्नापूर, दुधळवाडी, बांगरवाडी, उपळी, वडजी, नांदगाव, उकडगाव किंवा आसपासची जेवढी गावं होती आणि येरमाळा ह्या सर्व गावातून मिळून की एक सामाजिक सलोखा राहिला पाहिजे, राखला राखला गेला पाहिजे आणि मोठ्या माणसाच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे, ह्या एका सामाजिक भूमिकेतून हा आमच्या मनामध्ये विचार आला की आपण जयंती प्रत्येक गावागावामध्ये न करता एका सार्वजनिक स्वरूपात करूया म्हणून सर्व गावातील जनतेला आवाहन केलं आणि जनतेने प्रतिसाद देऊन आम्हाला हा हा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली आणि अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला. याबद्दल मी सर्व इथं आलेल्या उपस्थित राहिलेल्या जनतेचे आभार मानतो आणि तुमचे देखील आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी या वेळात वेळ काढून इथं आलात आणि आमच्या कार्यक्रमाची तुम्ही शोभा वाढवली आणि याची तुम्ही बातमी करून उर्वरित जनतेपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद.
आता आपण रक्तदान शिबिर जिथे चालू आहे तिथं आपण जाणार आहेत आणि अन्नदानाचं पण जिथं जेवण चालू आहे तिथं पण आपण जाणार आहेत. चला, आपण तिकडे जाऊया. आपल्यासोबत इथले सहकारी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
आज गोपीनाथ मुंडे साहेबांची जयंती पार पडली आणि तिथे कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि जेवणाचा पण कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला होता आणि ब्लड पण देण्यात आलेला आहे. इथं ब्लड रक्तदान शिबिर हे पण घेतलेलं आहे तुम्ही. तर ह्याच्या मागील कारण काय आणि काय सांगचाल तुम्ही, जयंतीचं नियोजन कसं कसं होतं?
आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आपण इथं म्हणजे प्रथम जयंती साजरा केली. पहिली छोटी साजरा करत होतात, पण आज जरा मोठ्या जोशामध्ये साजरा केली आणि त्याला भरपूर प्रतिसाद चांगला भेटला आणि सर्व समाजातले लोक वगैरे सर्व काही व्यवस्थित आले. जेवणाचा कार्यक्रम, रक्तशिबिर, पवाड्याचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम एकदम सुंदर आणि अतिसुंदर झाले आणि सर्व गोरगरीब जनतेसाठी ही ती समजा जे काही कार्यक्रम घेतलेत आपण, रक्त ब्लड वगैरे ही ती समाधानकारक झाले सर्व काही.
तुमचं नाव काय?
दीपक भागवत लाड.
हे कार्यक्रम कुण्या गावात घेण्यात आला?
हा,
कोणत्या गावामध्ये कार्यक्रम घेतलाय?
ही दुधरवाडी पाटीवर कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि रत्नापूर, बांगरवाडी वगैरे म्हणजे सगळा येरमाळा पूर्ण परिसर पूर्ण एकत्र आलते.
बघा, आपल्यासोबत अजून इथं काय सहकार्य आहे की त्यांनी इथं कार्यक्रम घेतला होता आणि त्याच्या मागेचं कारण काय होतं? काय नाव तुमचं?
बोला, काय म्हणले?
नाव काय तुमचं?
माझं one way sir.
आजचा जे कार्यक्रम जे होता इथं जयंतीचा, ती कार्यक्रम इथं कीर्तनाचा कार्यक्रम होता, पवाड्याचा कार्यक्रम होता आणि रक्तदान शिबिर पण होतं, तर ते काय सांगताल तुम्ही?
या ठिकाणी मुंडे साहेबांचा जयंती ठेवण्याचा उद्देश एकच आहे की मुंडे साहेबांनी अतिशय गरीब परिस्थितीमध्ये त्यांचे आई वडील हे ऊसकामगार होते आणि ऊसकामगार असून एका छोट्याशा गावामध्ये त्यांनी जन्म घेऊन सुद्धा मुंडे साहेब एवढ्या देशाच्या राजधानीपर्यंत मंत्रिपदापर्यंत पोहोचले. समाजातील युवकांना एक प्रेरणा मिळावी, समाजातील मुलांना ऊर्जा मिळावी आणि युवकांना त्यांचं मार्गदर्शन युवकांमध्ये निर्माण व्हावं, युवकांमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी की आपण गरीब कुटुंबामध्ये जरी जन्म घेतलेला असला, आपल्यामध्ये जिद्द, मेहनत आणि संघर्ष आपल्यामध्ये असला आणि तो जर आपण निर्माण केला तर आपण सुद्धा खूप पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून युवकांना, समाजांना एक मार्गदर्शन मिळावं हे औचित्य साधून हे युवकांना सांगण्यासाठीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता.
कार्यक्रम काय काय होता, आयोजन काय काय केलं होतं?
या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम घेतलेला आहे, कीर्तन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे मोठ्यांचं मार्गदर्शन भाषण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे एक मुंडे साहेबांची आठवण म्हणून. हा
कुठं घेतलेला आहे कार्यक्रम?
हा कार्यक्रम येरमाळा परिसर, ज्या ठिकाणी एक अभिषेक मंगल कार्यालय आहे दुधाळवाडी पाटी, या ठिकाणी खास करून या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे.
बघा, इथं आपण इकडे आहेत, अजून इकडे इकडे जाणार आहेत. आपण यांच्याशी जाणून घेऊया की कार्यक्रम कशासाठी होता आणि काय नेमकं कारण काय कार्यक्रम घेण्याचं मागडलं. यांनी इथं कार्यक्रम घेतला होता. तर काय नाव तुमचं?
माझं नाव आकाश जाधवर, मी एक कम्प्युटर इंजिनियर आहे. तर आज कार्यक्रमानिमित्त आवर्जून एका नामांकित कंपनीला म्हणजे मी जॉब करत असून आज सुट्टी घेतलेली आहे. का तर याच्या मागे एक बोलण्यासारखं आहे, कारण आज त्या माणसाला जाऊन 10-15 वर्ष झाले. तर वंजारी समाजातच नाही तर संपूर्ण 18 पगड जातीचं बहुजनाचं नेतृत्व करत होते. त्यांच्यामुळं मी आज इंजिनियर होऊ शकलो, कारण की आज एवढी मोठी कॉलेजला फीस असताना मी एक कमी शुल्कामध्ये शिकलो, त्याच्यामुळं आज त्यांच्यासाठी एक दिवस तो म्हणताय बाई.
इथं रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि पवाड्याचा पण कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि कीर्तनाचा पण कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तर ते काय सांगचाल तुम्ही?
आज रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लोकांनी दिला. इथं खास करून युवक वर्ग जास्त होता आणि पवाड्याचा कार्यक्रम खराटे म्हणून होते, बंडू खराटे, त्यांचा खूप चांगला झाला. त्यानंतर बीड जिल्ह्यातून चोले महाराज आलेले होते कीर्तनासाठी. असा एक चांगला सामाजिक उपक्रम आज आमच्या येरमाळा परिसरातील लोकांनी आयोजित केला होता. आणि पुढल्या वर्षी हे पहिली वर्षी सुरुवात आहे आमची, तर पुढल्या वर्षी याच्यापेक्षा खूप मोठा कार्यक्रम आम्ही सर्वजण घेऊ.
जयंतीनिमित्त यांनी इथं अन्नदानाचा कार्यक्रम यांनी ठेवलेला होता. आपण अन्नदानाचा कार्यक्रम जे ठेवला होता ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सगळ्यात आधी तर तुमचं नाव काय?
मी सुभाष लाटे, दुधळवाडी.
आज जी ती तुम्ही अन्नदानाचा कार्यक्रम जे ठेवला होता ते कशाबाबत ठेवला होता?
हे मुंडे साहेबाची जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवला होता सगळ्यांनी मिळून. त्याच्यामुळे का सगळं म्हणजे त्यांच्या जयंतीनिमित्त चोले महाराज कीर्तन, जेवणाचं हे सर्व म्हणजे गावातल्या, परगावच्या, इथल्या आपल्या परिसरातील सर्व लोकांनी मिळून हे ठेवलेला कार्यक्रम आहे.
कार्यक्रम कुठे ठेवण्यात आलेला आहे?
ही आपल्या दुधाळाची पाटी अभिषेक मंगल कार्यालय येथे ठेवण्यात आलेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर पण घेतलेलं आहे आणि कीर्तन पण घेतलेलं आहे, तर ह्याच्या मागे काय सांगचाल?
ते रक्तदान म्हणजे बाबा मुंडे साहेबाचा एक ऍक्सिडेंट झाला होता. जर असं पुढे कुणाचा ऍक्सिडेंट झाला तर त्याला रक्तदानातून चांगले विचार कीर्तनातून लोकांपर्यंत जावेत. शिक्षण शिका, राजकारण कमी करा, पण आपली मुलं शिकवा. हे जे मुंडे साहेबाचं, भगवान बाबाचं जे तत्व होतं त्या तत्वानुसार ह्या समाजानं, डोंगरात राहणाऱ्या समाजानं व्यवस्थित राहावं आणि मुंडे साहेबाचे आणि भगवान बाबाचे विचार थोडे डोक्यात घेऊन जर व्यसनापासून अलिप्त राहिले, आपल्या मुलाकडे शिक्षण दिलं तर सगळ्याचीच प्रगती होते. राजकारणात ह्याच्यात या मागे फिरून नुकसानच आहे त्याच्यात, म्हणजे आर्थिक आपण काय करतो, आपलं काम सोडतो ना उगाचच मागे फिरतो कुणाच्या तरी. तर मला बी नाद होता पहिल्यापासून ते राजकारणाचा. मी बघितलं 95चा मी ग्रामपंचायतचा पहिला मेंबर आहे दुराळीचा.
RP कॉलेजमध्ये CR होतो, पण पुन्हा राजकारणात फक्त खर्च आहे आणि लोक नाही तिथं विरोध करतात, म्हणून आपलं म्हणून त्या गोष्टीपासून अलिप्त राहून आपलं सगळं व्यवस्थित केलं. भगवान बाबाचे प्रत्येक भगवान बाबाच्या जयंतीला मी 1986 पासून जातो.
बघा, इथे यांनी अन्नदानाचा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला होता. आपल्यासोबत त्यांनी होते, आपण त्यांच्याशी जाणून घेतलेला आहे. बघू आपण अजून काही नागरिक इथं आहेत, आपण त्यांच्याशी जाऊन संवाद साधूया. रक्तदानाचे आयोजक मुंडे साहेब यांनी इथं रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम घेतला होता. इथं रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं होतं, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. ह्याच ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं होतं. काय नाव तुमचं?
मी गोविंद शिवाजी मुंडे. तर आपण लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने रक्तदान शिबिराचं नियोजन केलं होतं, कीर्तनाचं नियोजन केलं होतं, सगळं पवाड्याचं नियोजन केलं होतं, जेवणाचं नियोजन केलं होतं. तर कार्यक्रमाचं हे पहिलंच वर्ष आहे. पुढल्या वर्षी हा जेवण मोठा कार्यक्रम, हा जेवण जास्तीत जास्त सगळे आमचे मित्रपरिवार मिळून आम्ही सगळे इथले जवळपासचे खेड्याचे गावं घेऊन सर्व आम्ही जाती धर्माचे लोक एकत्र होऊन सगळं ह्याच्यापेक्षा भारी कार्यक्रम पुढल्या वर्षी करणार आहेत. हे पहिलंच वर्ष होतं, गडबडीत तरी पण एक नंबर कार्यक्रम झाला, लोकांनी परत चांगला दिला, ह्याला आम्ही ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम घेऊ.
इथं रक्तदानाचे बाटल्या किती झालेले आहेत?
आता सध्या बाटल्या एक 13 झालेल्या आहेत त्या, आणि एक 12-13 लोक देणार आहेत, म्हणजे 25-26 रक्तदान शिबिराचं नियोजन होत आहे.
हे पहिलंच वर्ष रक्तदान शिबिर केलेलं आहे का जयंतीनिमित्त, का प्रत्येक वर्षी हेच शिबिर असं ठेवताय तुम्ही?
आता हे पहिलंच वर्ष आहे, आता हे इथून पुढे प्रत्येक वर्षी ठेवणार आहेत.
प्रत्येक वर्षी हे चालू राहणार आहे?
चालू राहणार आहे, चालू राहणार, प्रत्येक वर्षी चालू राहणार आहे.
बघा, मी येरमाळा परिसरामध्ये इथं पोहोचलेलो होतो आणि इथं रक्तदानाचं शिबिर, कीर्तनाचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला होता. आपण सगळा विषय जाणून घेतलेला आहे, आपण सगळ्याची बाहेर जाणून घेतलेली आहे. कसा वाटला हा विषय नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन राबी जावळीसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, येरमाळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुन,
डपावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
मुंडे साहेबांचं गातो गुणगान मुंडे साहेबांचं गातो गुणगान.
मुंडे साहेबांचं गातो गुणगान, मुंडे साहेबांचं गातो गुणगान.
आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन भाऊला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, संताच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी.
महाराष्ट्राला हाजी रहा जी जी, महाराष्ट्राला हाजी रहा जी जी.
आमच्या मराठवाड्याला आणि या महाराष्ट्राला नाता नव्हता, नेता नव्हता. भगवान बाबाचं कीर्तन जोड हिंदीमध्ये चालू होतं. कीर्तन चालू असताना भगवान बाबाला चमत्कार झाला, दृष्टांत झाला आणि बाबा खाली बसले. भक्त जनांनी विचारलं, बाबा तुम्हाला काय झालं? त्यावेळेस भगवान बाबा म्हणले, मला काही झालं नाही. एक युवक या प्रसंग जन्माला येतोय, तो ऊसतोड मजुराचा दाता आणि बहुजनाचा नेता होणार आहे. कोणती तारीख होती, कोणता वेळ होता आणि भगवान बाबाला दृष्टांत कधी झाला? 12 12 1900 गावाला मुंडे.